मंडळी नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज अ, गोकुलाष्टमीचा सप्ताह आपल्या मंदिरामध्ये बसलेला आहे. आठ दिवस हा सप्ताह असणार आहे. जाऊया मंदिरामध्ये आणि आपला सप्ताह बघूया कशा प्रकारे असतो तो आणि गणरायाचं दर्शन घेऊया. Shree Swayambhu Chintamani Ganesh Mandir Kopar. आणि आज सकाळचा नजारा आपला लखन दादा पण बघा मंदिराची व्हिडिओ टिपते आपल्या फोनमध्ये. मस्त व्ह्यू आहे. पावसाळ्यातली सकाळ म्हणजे भारीच. आणि या स्वयंपाकगृहामध्ये आता कल्लोल असणार आहे भाविक भक्तांचा. आठ दिवस हा परिसर भरगच्च भरलेला असेल. मंदिरातला कार्यक्रम म्हणजे प्रत्येक गावातल्या ग्रामस्थांना एकत्र करणारी जागा. आज याच कार्यक्रमानिमित्त सर्व ग्रामस्थांची एकत्र भेट होते बऱ्याच दिवसानंतर. मामाजी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी. बऱ्याच दिवसानंतर बंधू आपली भेट झालेली आहे. कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतंय. तेजस बंधू यांची देखील भेट झाली आहे, मस्त वाटतंय. ये आजपासून आपल्या सप्त्याला झालेली आहे सुरुवात. गोकुल अष्टमीचा सप्ताह असा आठ दिवस रंगतदार असणार आहे. आपले सर्व भक्त भाविकगण गणरायाची तसेच श्रीकृष्णाची सेवा आठ दिवस लगातार करणार आहेत. मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या, दर्शन घ्या. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सप्ताह म्हणजे आपली ही गावची परंपरा आहे. अष्टमीचा सप्ताह गावामध्ये जोरदार व्हायचा. आता जरा चार पाच वर्ष इथं आल्यामुळे नवीन जागेमध्ये जरा सप्ताह आपला व्यवस्थित जरा हे नाही, पाल्यांची जरा गडबड होते. विणा घ्यायला जास्त लोक थांबत नाही, जेवतात आणि लगेच पळून जातात. चतुर्थीला घालू बिड्डा, बिड्डा ठीक आहे. सोमवारी.
आज आपला किती किती माणसांचं जेवण असतं दादा? पावणे पाचशे लोकांचं जेवण. आत हे ठिकाणी जेवण बनवतात आणि इकडं जेवायला बसतील आता दुपारी सगळी पब्लिक. हाय, आज पालीवाला आलं आणि या ठिकाणी आपला जेवणाचा मंडप आहे. हळूहळू सगळे येतात आता. आठ दिवस फुल गर्दी असणार आपल्या मंदिरामध्ये. हा हा मामा आलं ना आमचं. सप्त्याची वर्गणी गोलाप प्रति व्यक्ती हजार रुपये वर्गणी आहे. अण्णा बसलं इथं वर्गणी गोळा करायला. आज पटीमध्ये मिनिमम पन्नास ते पंचावन्न नावं असतील एका पटीमध्ये. साठ नावांची लिस्ट आहे. ही अशी लिस्ट असते, जे पैसे देतील त्यांची वर्गणी जमा म्हणून ठेवायची. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आठ दिवस ज्यांची पाली असणार ते विना घेणार. आता लखनदादांनी विना घेतलेला आहे. राम कृष्ण हरी. मग तुझे घेता देवा होई समाधान. आता मी मंदिराच्या पाठीमागून म्हणजे आता चाललोय मंदिरामध्ये. मंदिराच्या पाठीमागून बघा कलश आपला कसा दिसतोय, एकच नंबर. कलसावरती अष्टविनायक कोरलेले आहेत. भगवा फडकते आपला. वाव. खाली बसूनच आपल्याला जेवायला मजेत होती पंक्तीन. आता टेबलची सुविधा पोट वारल्या मुलं का <laughs> सगळ्यांचं ये ये पा ये पा ये असं पोट वारलं ना त्याच्यामुळं खाली बसायला नाही जम, खुर्चीवर बसून जेवायला पाहिजे काय. आता अशी सुविधा असणार आहे पूर्ण. ही जेवणाची भांडी. गावांचा आमचा अण्णा दादा सगळा आचारी. आठ दिवस पूर्ण सेवा असते आचार्यांची, पूर्ण जेवण बनवताना. नवीन आपला युवा आचारी रोशन दादाच पण असते सोबत. वाटाण्याची भाजी आहे आजच्या जेवणाला.
हा हा भाजी बनवली आता. लाकरांची आग पेटवली चुल्यामध्ये ना, आगीची धग आवरे आहे ना, आठ दिवस या आगीची धग घेऊन घेऊन आमचं आचार्य जेवण बनवतात आणि भरपूर मेहनत आहे या जेवणाचे मागं. वाफ बघा वाफ. हे वरण बनवले. दुपारचा जेवणाचा टाइम आहे आणि सगळी मंडळी आली मंदिरात जेवायला. आपले करण बंधू देखील आलेले आहेत जेवणासाठी. झाला का जेवण? जेवलाच नाही अजून? हा, इकडे आहे मिल्या बावट्या. अरे वा अभिषेक भाई, कसा आहेस? अरे गणेश भाई न, अरे आपण फोनवर नंतर बोल, पहिले जेवून ज. हा हा चला करा सुरुवात. डॉन मात्रे डॉन. हा कशी गॉगल. आज आपला सप्त्याचा पहिला दिवस आणि मस्त सप्त्याला आता जेवण जो बनवलाय, काय बोलशील जेवणाबद्दल?
जेवण तर एक नंबर आहे आपला. दरवर्षी सप्ताह पण एक नंबर असतो.
मस्त ना? आता आठ दिवस तुला आता व्हेज जेवायला लागणार आहे. बिर्याणीचा शॉप ओपन केलाय, कसं वाटतंय? दंब ना? घे दो एक एक घास तरी उचल वेड्या. हा व्हेज बिर्याणी. जेव जेव जेव. कसं वाटतंय जेवण? कसं झालं आजचा? मस्त ना? देवलांचं जेवणच भारी. घाम निघला तरी चालेल पण जे दंब जेवायचं काय. ही बघा अर्धा टोप भाजी बनवली होती, इकडं भात बनवले. संजय दादासाहेब आलेले आहेत जेवणासाठी. चला चला चला. याला बोलताना सेवा. मस्तपैकी पापड घेतला ना तलाला.
नमस्कार, झाला जेवण? चालू आहे, या जेवाला.
वरण आणि वरण.
बारा है बारा है, बहुत बहुत दिन बाद मिले, कैसी हो? ठीक ठाक. हा बरेच दिवसांनी दिसले. जेव जेव, बसते बसते. खा पटकन एक घास खा खा खा, गरम आहे गरम आहे का. काहीतरी मेजर मीटिंग चालू आहे पोरांची.
इतकी मेजर मीटिंग चालू आहे का तुला काय सांगू.
ही मीडिया मीटिंग कशाबद्दल आहे माहिती आहे का?
हा
ज्याला मूळव्याध होतं त्याला एकदम अनंत मरणीच्या यातना होतात.
अरे बापरे. <laughs> दादू झाला का जेवण?
झाला मस्त, एक नंबर जेवण होता.
एक नंबर. नाही, आज पहिला सप्त्याचा दिवस,
पहिला सप्ताह जरा लेट झाला पण जरा मस्त वाटला. जरा दोन वेळा भात घेतला, भाजी बिजी मस्त होती, लोणचा पापड सगळा.
मस्त वाटलं. हा आणि वाटाण्याची भाजी मस्त. नाही देवलांच्या जेवणाला मजा येते भारी. अरे अमर दादा पवार, कोपरगावचा तारा सितारा. आणि इबा अनारकली कल्पेश दादाची जबरदस्त.
एक नंबर केस
दाखव एक तुषार, दाखव खाली खाली कर. स्ट्रेट हेअर होत पण त्यांनी कर्ली बनवलं. मस्त
याला एक ऑइल असतं तो लावायचा, मुलं करले होता ते.
मस्त, कसला दिसते टायगर.
हम्म.
चला चला पनवेल स्टेशन स्टेशन स्टेशन, वीस रुपये वीस रुपये वीस रुपये. गाडी निघली आता.
मी काय बोलतोय, तुमची पाली आहे ना आज, तुम्ही स्वीट काय आणलाय का?
हा आम्ही आज गुलाबजाम आणलेत आणि संध्याकाळला आपल्याला श्रीखंड असणार आहे.
असणार आहे ना नक्की का आशेवर मारणार नको?
हा नाही नाही नाही, आता श्रीखंडची ऑर्डर दिली संध्याकाळला.
बरोबर ना? चालेल चालेल, ठीक आहे, मी करतो जेवण मग.
ते नाही पण आता भाजी संपली, आता कसं जेवू शिव?
बघूया आपण रस्त्याशी जेवूया.
वरण आहे वरण, म्हणजे आपल्याला सगळं काही जमतंय.
हा, चालेल चालेल.
Brand is brand. हे बघ यो पा कसला जेवलाय गोधीर. आयला भात कमी ना डाळ जास्त खात होता. अरे तुझ्याशिवाय माझी व्हिडिओ अपूर्ण आहे माहितीये ना. आपला प्रत्येक वेळी सोबत असणारा माझा Kumar Bhoir. Bye bye.
बाया कशी आहे? नॅचरल मस्त ना? कामो कशी आहे? दादूस कशी आहे?
अप्रतिम, एक नंबर.
एक नंबर.
सोय केले बघा पहिल्याच दिवशी.
एक बा नुसती इरगलत
गुलाबजाम, मैसूर पाक,
प्युअर नॅचरल <laughs> काबच दाबून एक नंबर.
एक नंबर.
आईस्क्रीम लागली आजची.
ना आपली पाली पण भारी असते ना, नाद नाही करणार कोण.
पाली पण एक नंबर. आईस्क्रीम एक नंबर. एक नंबर ना, दुसरे पालीला भेटेल का असे? आता काय त्यांच्यावर आहे,
त्यांच्यावर आहे ना, मग उद्या बघू आपण काय आहे त्या.
फ्लेवर कुठला आहे?
फ्लेवर हा सीताफळ आहे,
ओरिजिनल प्युअर नॅचरल.
नॅचरल.
हे इकडं डायरेक्ट डबं घेतला. कामुनी कधी डब्या खाल्या चार
चार चार झाले, चार नाही नाही चार खाल्या.
हसते दुसरा.
आम्ही काय चार चार झाले असतील.
ऍसिडिटी इकडं ऍसिडिटी झाली तरी ताव मारते ब. बायला आवरली त्याला ऍसिडिटी झाली तरी खातय.
बालाला हात नको लावू.
म्हणजे काका झोपल्यानंतर चालू.
मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला आपल्या करा सबस्क्राईब आणि पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू. Tata bye bye, take care, see you then. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye.